या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते शालेय ध्वजारोहण झालेलं आहे. राष्ट्रध्वज को सलामी लगे, सलामी दो, एक साथ. केवळ गायन वादन पथकातल्या मुली. राष्ट्रगीत जोर से शुरू करेंगे, शुरू कर. परेड, हाथ नीचे. राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
सर्वांनी हात छातीजवळ प्रणामावस्थेमध्ये. माझ्या पाठीमागे म्हणायची प्रतिज्ञा सर्वांनी. आम्ही अशी शपथ घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहील. जय हिंद, जय भारत. यानंतर संविधान प्रास्ताविक म्हणे सर्वांनी एक साथ. विश्राम एक विश्राम, सावधान एक सावधान, एक साथ. संविधान प्रास्ताविक शुरू करेंगे, शुरू कर.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विश्वास, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांच्या स्वातंत्र्य निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राज्याची एकता आणि एकात्मता यांच्या बंधुता प्रचलित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी यावरे हे संविधान अंगीकृत आणि करून स्वतः प्रस्थापन करीत आहोत. जय हिंद.
हम सब हम सब दिल के सच्चे,
एक है. एक है. हम सब अच्छे.
दिल के सच्चे.
हम सब अच्छे.
लगातार शुरू करेंगे, शुरू कर. परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ उछल कर बैठेंगे, बैठ जाओ.
दोन, तीन. लेझिम के लिए होशियार. एक, दोन.
इथं सांग, त्यांना सांग. आता शिट्टी नाहीये, सांग. आता फक्त हात वर कर. हात वर, फक्त हात वर घेते ना पण. लेझिम सुरू.
लेझिम सुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
भारत माता की.
आज 15 ऑगस्ट आहे आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट आपल्याला माहित आहे की हा स्वातंत्र्य दिन आहे, म्हणजे या दिवशी आपला भारत देश हा स्वतंत्र झालेला आहे. आता स्वातंत्र्य आणि स्वतंत्रमध्ये मी काय किंवा शाब्दिक ह्याच्यामध्ये जात नाही, परंतु यापूर्वी काय होतं मग? यापूर्वी आपण आपला जो काय कारभार आहे देशाचा हा इंग्रजांच्या आधिपत्याखाली होता आणि त्यानंतर मग आपली संसद, आजची जी संसद आहे, प्रजासत्ताक दिन म्हणजे संसदेप्रमाणे राज्य चालणे, म्हणजे आपल्याला निवडून गेलेले जे प्रतिनिधी असतात हे प्रतिनिधी आपला कारभार करतात. म्हणजेच काय की तुम्ही आम्ही कारभार करतो. आपण आपल्या प्रतिज्ञेमध्ये म्हटलेलं आहे की माझा आपला भारत देश, म्हणजे यामध्ये सुद्धा आपण भारताचे सर्व लोक, हे आम्ही सर्व लोक, आम्हाला आमचे हे जे आहे संविधान हे सादर करत आहोत. या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर या ठिकाणी संपूर्ण देश जगामध्ये जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने सर्वात मोठा देश हा आपला आहे, भारत देश आहे. आणि विशेषतः भारत देशामध्ये स्त्रियांना सर्वात अगोदर हक्क मिळालेले आहेत, हे फार महत्वाचं आहे. आणि आज या ठिकाणी मला खूप आनंद होतो की या ठिकाणी 80% लेडीज आहेत, म्हणजे मुली आहेत 80%. आता या ठिकाणी लेझिम खेळताना वगैरे 20 पैकी एकही मुलगा नाही, एकही मुलगा नाही. कारण वेगळे असतील. यापूर्वी वेगळं होतं. शाळेत अख्ख्या शाळेमध्ये एक दोनच मुली असायचे, नाही तर बाकी सगळे मुलं असायचे. इव्हन कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये मी या ठिकाणी कृषी महाविद्यालय आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज, या ठिकाणी आम्ही जवळजवळ 400 विद्यार्थी आणि 3च मुली, आणि त्या सुद्धा फॉरेनमधल्या मुली होत्या. मला सांगायचं आहे काय की खूप आनंद होतो आपल्या देशाचा, आपल्या तुमचा आमचा सर्वांचा, की भारत देशामध्ये आपल्याकडं समान हक्क आहे आणि त्या समान हक्काचा पूर्णपणे फायदा आपल्या मुली घेत आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी बरंच असं म्हटलं जातं की सरकारी शाळा किंवा महानगरपालिकेच्या कॉर्पोरेशनच्या शाळा ह्या शाळेमध्ये शिक्षण बरंच दिलं जात नाही, पण तसं काही नाही. आज या ठिकाणचा जो संच आहे, ठाकूर मॅडम आहेत, आमचे जावडे सरांनी हा बराच हा संच आहे आणि आमच्या कवायत घेणारे मॅडम स्वतः त्यात इन्व्हॉल्व होत्या वाद्यकामामध्ये. म्हणजे हे म्हणजे शिकवण्याची जी कला असते ही स्वतः करून दाखवायची असते, त्याच्यामध्ये स्वतः भाग घ्यायचा असतो. हा महत्वाचा भाग या ठिकाणी शिक्षक वर्ग सांभाळत आहेत. या ठिकाणी एक मुलगी आहे, हिचं काहीतरी शिट्टी वगैरे त्याला आणता आलं नाही, परंतु या ठिकाणी आपण थांबलो नाही. म्हणजे आहे या परिस्थितीमध्ये आपण कार्यक्रम पुढे नेणं ही एक कार्यक्रमाची प्रथा, ही एक कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने आपण म्हणूया की सृजनशीलता किंवा जो योग्य वेळी आपल्याला सुचलेला एखादा मुद्दा आणि पुढे जाणे, या दृष्टिकोनातून आपल्या सर्व शिक्षकांचं खऱ्या अर्थाने मनापासून मी स्वागत करतो. या परिसरामधील या सर्वच लोकांचं सुद्धा स्वागत करेन. का तर या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये ही शाळा काहीही नव्हती, अगदी या ठिकाणी काही नसल्यापासून मी पाहत आहे, परंतु या ठिकाणी मला वेळच्या वेळेला येता येत नाही. ही एक मी माझं दुःख व्यक्त करेन. या ठिकाणी सांगण्यासारखं खूप आहे, सांगण्यासारखं खूप आहे. भारत देश हा सुजलाम सुफलाम. अनेक काही देशामध्ये इस्रायल वगैरे तिकडे गेलं तर वाळवंट आहे, काही उगत नाही. आपल्या देशामध्ये तिन्ही ऋतूमध्ये आपल्याकडं प्रकाश असतो, आपल्याकडं ऊन असतं, आपल्याकडं म्हणजे ऋतू वेगवेगळे असतात. काही देशामध्ये 8-8 महिने, 9-9 महिने एकच ऋतू असतो वगैरे वगैरे. अशा अनेक भागे सांगण्यात महत्वाचं आहे. आता सर्वात महत्वाचा भाग म्हणजे आपण आपल्या देशाच्या घटनेला आणि आपण आपल्या देशाच्या रूढी रिवाज वगैरे यांना, परंपरेला आपण मान द्यायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिक्षण आज जे आपण घेत आहोत ह्या शिक्षणाकडे प्रत्येक जण लक्ष देईल अशी मी अपेक्षा करेन विद्यार्थ्याच्याकडून. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कसे मार्क मिळतील जास्तीत जास्त कसं आपण चांगलं शारीरिक असेल, मानसिक असेल, या दृष्टिकोनातून आपण हे व्हावं आणि देशसेवा, समाजसेवा आणि आपल्या गुरुजनांचा मान राखणे वगैरे हे जे काय आदरातिथ्य आहे, आपण सर्व शिकाल, सर्व तुम्हाला शिकवलेलं आहे, ते तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अवलंबणार. आज या ठिकाणी मी आलेला माझी आमच्या तांगडेताईंनी या ठिकाणी सांगितलं इतरांना, अन्यथा मी असे आलेलो आहे आणि गेलेलोच आहे, परंतु या तांगडेताईंचं या ठिकाणी खूप खूप मी धन्यवाद मानेन. का माझी इथं ओळख करून दिली म्हणून नाहीये, तर त्या सातत्याने तुमच्या आमच्यासाठी त्या <clears throat> रात्रंदिवस फिरत असतात, अनेक कामं करत असतात. इव्हन माझी सुद्धा कामं त्यांनी केलेली आहेत. मित्र हो आणि सर्व <clears throat> आमचे जे विद्यार्थी मित्र आहेत, विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना मी एकच देईन की शिक्षण हा तुम्हाला माहित आहे कसला डोळा आहे, तिसरा डोळा आहे. आणि हे वाघिणीचं दूध आहे असं कोण म्हणतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आपली घटना कोणी लिहिली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणजे वाघिणीचं दूध आहे हे त्यांनी सांगितलेल्या घटना त्यांनी लिहिलेली आहे आणि आज त्यांच्या घटनेनुसार आपण चाललेलो आहोत. म्हणजे मतदानाचा अधिकार प्रत्येकाला अधिकार हा दिलेला आहे. तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देईन या 15 ऑगस्टच्या निमित्ताने. आणि स्वातंत्र्य या दिवशी आपण असे प्रतिज्ञा करूया की मी देशाचं सर्व सेवा करीन, मग जी असेल ती सेवा करीन. या ठिकाणी सांगण्यासारखं खूप आहे. आमच्या महत्वाच्या म्हणजे आमच्या या ठिकाणी मारणीताई आहेत, बरोबर. तर तुम्हाला माहित आहे की मारणीताईंना पाहिलं की या ठिकाणी मग सावित्रीबाईंची आठवण होते. म्हणजे का आहे हे पहा कसं असतं. सावित्रीबाई आपल्या पुण्यातल्या आणि मारणीताई तर मला वाटतं इथल्या जवळ असल्याचंच आहेत. मारणे आडनाव पुण्यामध्ये मोठं हे आहे. तर त्या सावित्रीबाई आहे असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही, कारण का सावित्रीबाईंनी पहिली शाळा काढलेली आहे आणि या ठिकाणी आता अशा प्रकारे मारणीताई या ठिकाणी मुख्याध्यापिका आहे. हा सर्व मुख्याध्यापिका राहणं म्हणजे काट्याचा मुकुट हे केल्यासारखं आहे. तर मी जास्त खोलात न जाता या ठिकाणी आपण मला हा मान दिला सर्वांनी, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी राहीन. या ठिकाणच्या सर्वांना पुन्हा एकदा मी 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भारत, जय.